आणि बहुजन बांधवांचा लोकदेव, बहुजन बांधवांचा लोकदेव जेजुरीचा खंडेराया आणि या जेजुरी नगरीच्या खऱ्या विकासाच्या शिल्पकार, फार मोठं योगदान या जेजुरी नगरीला समाज व्यवस्थेसाठी आणि ऐतिहासिक वास्तू घडवण्यासाठी ज्यांनी दिलं असं होळकर घराण्यातील मल्हारराव होळकर, ज्यांना माळवा प्रांताची मी आज थोडक्यात मनोगत व्यक्त करतोय, ज्यांना सतराशे बत्तीस ते छत्तीसच्या दरम्यान माळवा प्रांताची सुभेदारी मिळाली आणि त्यानंतर मल्हार भक्त मल्हारराव होळकरांनी या गडाच्या गडकोटाचा पाया रचला. उत्तर दिशेला जो दरवाजात आपण जरा भगवा फडकतोय ते पहिलं काम त्यांनी इथं सुरुवात केली आणि नंतर सतराशे सत्तरपर्यंत हे काम अव्याहतपणे त्यांच्या पूर्व त्यांच्या घराण्यातल्या इतर महापुरुषांनी सुरू ठेवलं. त्यामध्ये होळकर वाडा असेल किंवा होळकर तलाव असेल, मल्हार गौतमेश्वर मंदिर असेल, या महामानवांना आपल्या साथीने विचारमंचाच्या साक्षीने सर्वप्रथम मुजरा करतो. आज खऱ्या अर्थाने पाच ऑक्टोबर शिक्षक दिन, व्यवस्थापकांना बहुतेक त्याचा विसर पडला असेल किंवा अनावधानाने राहिला असेल, परंतु आज या विचारमंचावर उपस्थित असलेले प्राध्यापक, ज्येष्ठ विधिज्ञ ज्यांच्यामुळे आज विचारमंचावर उभे आहेत, उपस्थित आहेत, या अशा स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे आणि शिक्षणाचे स्त्री शिक्षणाचे खरे जनक सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांना वंदन करतो. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. आज देशात उठवतोय याचा आम्हाला एक बहुजन बांधव म्हणून अभिमान वाटतो. विशेषतः प्राध्यापक Hake sir, advocate Mangeshji Sasane sir. Jejuri हे गाव अठरा आलुते आणि बारा बलुत्यांचं आहे. सुमारे तेहतीस जाती येथे नांदतात. गेली अनेक वर्ष माझे इथं सहकारी आहेत पत्रकार बांधव, गेली अनेक वर्ष आम्ही तीस पस्तीस वर्ष आम्ही पत्रकारिता करतोय. या तेहतीस समाज बांधवातून खऱ्या अर्थाने गावगाडा चालतो तो जेजुरी नगरीचा, कारण या ठिकाणी बहुजन बांधवांचा लोकदेव खंडेराया आहे. त्या धार्मिक विधींमध्ये सर्वांना मानपान आहेत आणि त्या सर्वांच्या मानपानातून कालच दसरा झाला, सुमारे तेहतीस समाज बांधव एकत्र येऊन हा दसरा उत्सव साजरा करतात, एकमेकांना मान देतात आणि हा धार्मिक विधीतून सामाजिक सलोखा आणि बांधिलकी जपतात. अवघ्या महाराष्ट्राने याचा आदर्श घ्यावा असं हे जेजुरी गाव आणि गेले दहा वर्षापासून या ठिकाणी आपण दसरा मेळावा साजरा करत आहात. गर्दी किती होते त्यापेक्षा दर्दी किती आहेत आणि लढवय्ये किती आहेत जे उपस्थित आहेत याला जास्त महत्त्व आम्ही देतो.
ज्या मागील काळामध्ये आपण विचारमंचाला आवर्जून सांगतो की मागील काळामध्ये आम्ही विश्वस्त मंडळी होतो. मागच्या टर्ममध्ये आदरणीय लोढा साहेब होते आमचे सहकारी विश्वस्त, आणि त्यांनी डायलिसिसची संकल्पना मांडली की मोफत डायलिसिस आपण चालू करू. मोफत डायलिसिस सुरू झालं आणि त्यानंतर त्याचं नाव काय द्यायचं डायलिसिसला, तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी डायलिसिस सेंटर हे आम्ही नाव दिलं आणि तिथून खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. त्यानंतर जी संकल्पना पुढं आली की अनेक समाज बांधवांची मागणी होती की या ठिकाणी ज्या ठिकाणी न्यायप्रिय, प्रजाहितदक्ष, दानशूर आणि शिवभक्त अहिल्यादेवींचा वारसा इथं, ऐतिहासिक वारसा इथं आहे, या ठिकाणी त्यांचा भव्य दिव्य पुतळा उभा करावा अशी एक समाज बांधवातून संकल्पना गेली अनेक वर्षापासून ती प्रलंबित होती, ती सुरुवात केली आणि या जेजुरीच्या गडाच्या पायरी मार्गावर सुमारे एकवीस फूट उंचीचा सर्वात उंच पुतळा आमच्या काळातल्या विश्वस्त मंडळांनी आणि ग्रामस्थांच्या साथीने त्या ठिकाणी स्थानापन्न केला. त्याचं उद्घाटन तेरा फेब्रुवारी दोन हजार एकवीसला झालं. अर्थात आपणा सर्वांना माहिती आहे, ते अवघ्या राज्यभर ते उद्घाटन गाजलं. ते कुठल्या कारणामुळे गाजलं त्यात मी जास्त जात नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला बहुजन बांधवांना वाटतं की महापुरुष आणि महामानवांचे विचार घेऊन पुढं वाटचाल करावी, असं हे जेजुरी गाव आहे. वेळ थोडा आहे, मी जास्त वेळ घेत नाही, परंतु एवढंच सांगतो की आजची राज्यातली परिस्थिती पाहता आपण संघर्ष योद्धे आहात. मला सुरेश भटांच्या ओळी आठवतात की पुसतात जात हे मुडदे मसनात एकमेकांना, कोणीच विचारत नाही माणूस कोणता मेला, कोणीच विचारत नाही माणूस कोणता मेला. जर हवी धुंद जन्माची, जर हवे मद्य जगण्याचे, तू विसळ तुझ्या रक्ताने हृदयाचा फुटका पेला. आपण सर्व बहुजन बांधव, तुम्ही मी ह्या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे हे न पाहता आपण महाराष्ट्रामध्ये जो संघर्ष निर्माण केलेला आहे, जो प्रस्थापितांना, मी प्रस्थापित हा शब्द मगाशी आला, आम्ही विस्थापित झालो, विस्थापित कोणीच होत नाही, वर आभाळ आणि खाली धरती असते. आणि ज्यावेळेस वर आभाळ आणि खाली धरती ही ज्यावेळेस ही मनामध्ये रुजलं जातं त्यावेळेस बंडाचं निशाण रोवलं जातं, एवढं नक्की. त्यामुळं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आज जेजुरीच्या खंडेरायाच्या दारातून असाच तुम्ही पुढं संघर्ष चालू ठेवावा आणि खरा शिल्पकार जो आहे तो गावगाड्यातला बहुजन बांधव आहे आणि तोच शिल्पकार राहील. मी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.